shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. भिंगारमध्ये लाडकी बहीण रक्षाबंधनच्या पार्श्वभूमीवर खात्यात तीन हजार रुपये जमा झाल्याने आमदार संग्राम जगताप यांच्या भिंगार येथील जनसंपर्क कार्यालयासमोर आनंदोत्सव साजरा करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने युवक काँग्रेसचे भिंगार शहराध्यक्ष शिवम भंडारी यांच्या पुढाकाराने साजरा झालेल्या आनंदोत्सवात महिलांनी एकमेकांना पेढे भरविले. महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांचा सोमवारी औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये जामीन मंजूर झाला. त्यामुळे समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने ahmednagar महापालिकेसमोर फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. जे काही जातीयवादी मनुवादी लोकांनी खोट्या गुन्ह्यात अडकून आयुक्त यांना अडकवण्याचा प्रयत्न केला त्यांना कोर्टाने चपराक दिला असून असे खोटे प्रकार चालत नाही व ahmednagar शहरामध्ये शिस्तप्रिय कार्य करणाऱ्या अधिकाऱ्याला न्यायालयाने न्याय दिला असल्याचे सामाजिक न्याय विभाग शहर जिल्हाध्यक्ष सुरेश बनसोडे यांनी सांगितले. शहरातील गुलमोहर रोड परिसरामध्ये नैसर्गिक व मानवनिर्मित विविध आपत्ती संदर्भात जागृती व्हावी या उद्देशाने आयोजित महामॅरेथॉन अत्यंत प्रभावशाली ठरली. या मॅरेथॉनमध्ये नगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे, अपर जिल्हाधिकारी सुहास मापारी, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील यांच्यासह अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेत सुरक्षिततेचा संदेश प्रसारित केला. या कार्यक्रमाद्वारे आपत्ती व्यवस्थापन व सुरक्षेच्या महत्त्वाबद्दल जनमानसात जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला, ज्यामुळे या विषयावर अधिक लक्ष केंद्रित होईल असे आश्वासन मिळाले. जास्त पाऊस झाल्यावर शहरातील रस्त्यांवर पाणी साचण्याची समस्या खूपच गंभीर होते. त्यामुळे प्रवाशांचे हाल होतात आणि वाहन चालकांसाठी ही परिस्थिती अत्यंत धोकादायक ठरते. खड्ड्यांमुळे वाहन चालकांना योग्य अंदाज घेता येत नाही, ज्यामुळे अपघातांची शक्यता वाढते. रस्त्याच्या बाजूला असलेल्या नाल्यांचेही व्यवस्थित व्यवस्थापन न झाल्यास दुचाकीस्वारांसाठी अधिक धोकादायक परिस्थिती निर्माण होते. मनपाने या समस्यांकडे तातडीने लक्ष देणे आवश्यक आहे. खड्डे किंवा भरदाड असलेल्या रस्त्यांवर वेळीच उपाययोजना करणे आणि जिथे आवश्यक असेल तिथे रस्ते बंद करून पर्यायी मार्ग देणे गरजेचे आहे. याशिवाय पाण्याचा प्रवाह सुरळीत करण्यासाठी नाल्यांचे नियमित साफसफाई आणि देखभाल करण्याची गरज आहे. यासाठी नागरिकांमधून जोरदार मागणी होत आहे.
आपण नुकताच अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्सवात साजरा केला आहे. एवढ्या वर्षामध्ये नगर शहराच्या विकास कामासाठी इतिहासात पहिल्यांदाच एकशे पन्नास कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. या कामासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा दरवाजा वाजवला आणि त्यांनी तो उघडला व निधी नगरपर्यंत आला. या माध्यमातून विकासाचा झंझावत सुरू झाला आणि यामध्ये नगरकरही मोठ्या उत्साहाने सहभागी होत आहे, असे प्रतिपादन आमदार जगताप यांनी केले. एकविरा चौक ते तपोवन रोड जुना पिंपळगाव रस्ता काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.